तुम्ही मुलीचे वडील.
हो.
आत्महत्या का?
टेन्शन शाळेचं घेतलं होतं पेपर. तिला विचारलं आम्ही दोन चार वेळा, का दिदी असे? तर म्हणा, पप्पा मला टेन्शन आले पेपर. मी तिला म्हणलं, अगं टेन्शन घेऊ नको, आपल्याला काय नापास झालं तरी विषय सोडवा येते ते या. पुढे ॲडमिशन बघत बघत तेरावीचं घ्यायला पेपर सोडवायला येते. तिला म्हणलं, माझ्या संग नीट बोला नाही, बघ बाया सांग समजून. हिनं बी सांगितलं समजून, तिथे टेन्शन घेऊ नको, नापास झाली तर झाली. खात नव्हती म्हणा, का काय नाही तर म्हणून बसायची. लई सांगितलं, नाही ऐकलं ना, हसत खेळत हो झालं.
तुम्हाला कधी माहिती?
पाच दहा मिनिटापूर्वी दरवाजा उघडना म्हणल्यावर मी आले दरवाजाला बघून, दरवाजाच उघडला नाही. मग चुलत्याला हाक मारलं, म्हणलं दरवाजा उघडना, वरडावरडी झाल्या पोरगी खिडकीतनं बघितलं तर मग ती गळ्याला फास घेतली लवकर.
बारावी बोर्ड परीक्षेचे पेपर अवघड गेल्याने मुलीची आत्महत्या, युवा सेनेची कुटुंबास सांत्वनपर भेट. धर्मपुरी तालुका माळशिरस येथील कुमारी किरण भाऊस पाटोळे या शाळकरी मुलीने आपल्या राहत्या घरात ओढणीच्या साह्याने गळफास घेऊन आत्महत्या केली होती. तिच्या कुटुंबियांस युवा सेनेचे जिल्हा प्रमुख गणेश इंगळे, शिवसेना विधानसभा तालुका प्रमुख महादेव बंडगर, शिवसेना उपतालुका प्रमुख अमोल उराडे, युवासेना उपतालुका प्रमुख रुपेश लाळगे यांनी सांत्वनपर भेट दिली. यावेळी सचिन भोसले, सागर साळुंखे हे उपस्थित होते. कुमारी किरण भाऊसो पाटोळे वय वर्षे सतरा असे मयत मुलीचे नाव असून नुकताच तिने बारावी विज्ञान शाखेत नातेपुते येथील डॉक्टर बाळकृष्ण दाते प्रशाला येथे शिकत होती. पेपर अवघड गेल्याने ती नाराज असल्याचे तिच्या आईला तिने सांगितले होते. नातेपुते पोलीस ठाणे येथे तिच्या कुटुंबियांनी दिलेल्या माहितीनुसार बारावी बोर्ड परीक्षा झाल्यापासून ती सतत नाराज होती. दिनांक सात रोजी सायंकाळी सात वाजण्याच्या सुमारास किरण पाटोळे नेहमीप्रमाणे आपल्या भावंडांबरोबर गप्पा मारत बसली असता अचानकपणे मला कपडे बदलायचे आहेत असे सांगून घरातील रूममध्ये जाऊन आतून दरवाजा बंद करून लोखंडी अँगलला ओढणीच्या सहाय्याने गळफास घेतला. बराच वेळ झाला अजून बाहेर आली नाही म्हणून दरवाजा बंद असल्याने बाहेरून खिडकीतून पाहिले असता किरण गळफास घेऊन लटकलेली दिसली. लागलीच कुटुंबियांनी तिला नातेपुते येथील खाजगी दवाखान्यात उपचारासाठी दाखल केले, पण ती मृत असल्याचे डॉक्टरांनी सांगितले. दिनांक चार मार्च दोन हजार चोवीस रोजी तिचा वाढदिवस होता. वडिलांकडून एक हजार रुपये घेऊन शाळेतील मुलींना तिने वडापावची पार्टी दिली आणि आज ती त्याच मैत्रिणींमध्ये आणि कुटुंबामध्ये नाही हे तिच्या वडिलांचे आणि आईचे बोल ऐकून मन अगदी हेलावून गेले.
विद्यार्थी मित्र हो, आपले आयुष्य खूप लाख मोलाचे आहे, असे सहजासहजी संपवू नका. परीक्षेचे पेपर अवघड गेले म्हणून आयुष्य संपवू नका, तर धैर्याने लढा, संघर्ष करा, डबल परीक्षा द्या, त्यातूनही नाही पास झालात तरी लढत राहा, पण हा लाख मोलाचा देह सहजासहजी हार मानून सोडून जाऊ नका. आई वडिलांचा, भाऊ बहिणींचा विचार करा, ही आपणास नम्रतापूर्वक विनंती. गणेश इंगळे, युवासेना जिल्हा प्रमुख.
नमस्कार, Times nine marathi न्यूजमध्ये मी नौशाद मुलानी आपलं स्वागत करतो. आज माळशिरस तालुक्यातील धर्मपुरी या गावामधील किरण पाटोळे या अठरा वर्षाच्या मुलीनं पेपर अवघड जातोय यामुळं त्यानं अक्षरशः आत्महत्या केली आपल्या राहत्या घरामध्ये. जीवन इतक्या लवकर त्यानं संपवलं का? संपवलं असेल असा त्याला अभ्यासाचा कुठला टेन्शन होतं आणि इतक्या लवकर जीवन अजून त्याचं चालू व्हायचंय त्या अगोदर त्यानं संपवलं. हे एक अत्यंत दुर्दैवी घटना आहे. त्या मुलीच्या आईवडिलांवरती आज खूप खूप आणि खूप मनाला लागणारी अशी भावना त्या मुलीनं आत्महत्या करून केली करून गेली आहे. आपण त्याच्या मुलीच्या आईवडिलांशी चर्चा करून विचारून घेऊया, त्या मुलीचं आत्महत्येचं कारण काय होतं. अवघ्या अठरा वर्षाची मुलगी किरण पाटोळे हे नातेपुते येथील प्रशालेमध्ये शिकत होते. ती मुलीनं आपल्या राहत्या घरी संध्याकाळी सहा साडेसहाच्या दरम्यान आत्महत्या केली, गळफास घेऊन जीव दिला. याचं कारण कळलेलं नाही. आपण त्यांच्या आईवडिलांशी चर्चा करून त्यांच्याशी मनोगत करूया. तुम्ही मुलीचं वडील, आत्महत्या का केली?
हो. टेन्शन शाळेचं घेतलं होतं पेपरचं ते. तिला विचारलं आम्ही दोन चार वेळा, काय दिदी असे, तर म्हणा पप्पा मला टेन्शन आले पेपरचं. मी तिला म्हणलं अगं टेन्शन घेऊ नको, आपल्याला काय नापास झालं तरी विषय सोडवा येते तर या पुढे ॲडमिशन बघत बघत तेरावीचं घ्यायला पेपर सोडवायला येतं. तर तिला म्हणलं माझ्या संग नीट बोला नाही, बघ बाया सांग समजून. हिनं बी सांगितलं समजून, तिथे टेन्शन घेऊ नको, नापास झाली तर झाली. खात नव्हती म्हणा का काय नाही तर म्हणून बसायची. लय सांगितलं, नाही ऐकलं ना, हसत खेळत व झालं.
तुम्हाला कधी माहिती झालं?
पाच दहा मिनिटापूर्वी दरवाजा उघडना म्हणल्यावर मी आली दरवाजाला, तर दरवाजाच उघडला नाही. मग चुलत्याला हाक मारलं, म्हणलं दरवाजा उघडना, वरडावरडी झाल्या पोर खिडकीतनं बघितलं नाही तर गळ्याला फास घेतलं लवकर.
आणि याच पाटोळे पाटोळे कुटुंबामध्ये एकूण तेरा माणसाचं कुटुंब, आई वडील आहेत, चार बहिणी आहेत, एक छोटासा लहान भाऊ आहे.
आजी, आजोबा, चुलते, चुलती अशा सर्वांना तिने पोरकं करून या जगातून निघून गेली. खऱ्याच वेदना ह्या इतक्या दुःखद असतात. आज यांच्याशी बोलून खरंच भावनिक वाटतंय. कॅमेरामन फरहान मुलानीसह मी Naushad Mulani, Times nine Marathi news, Dharmapuri, Malshiras.
Times nine Marathi, ध्यास नव्या संकल्पाचा.